कुणी कुणाचं घर फोडायला कुणी दुधकुळं नाहीये. ज्या प्रत्येकाला विचारधारा, विचारसरणी. आज आता तुम्ही ABP माझामध्ये आणि उद्याच्याला तुम्हाला न्यूजनी बोलवलं किंवा झीने बोलवलं आणि तुम्ही तिकडे गेला म्हणजे काय तुमचं घर फोडलं? तुम्हाला तिथलं काम योग्य वाटलं म्हणून तुम्ही तिथं गेला. हे प्रश्न नाही आहे की लोकसभेची निवडणूक आहे की घर फोडलं आणि अमकं झालं, हे चोरलं आणि ते चोरलं, कसली चुकीचे प्रचार करतायत. अरे देशाच्या भवितव्याबद्दल बोला. चंद्रयानावर, मंगळयानावर आपण पोचलोय. आज आजूबाजूचं एकही राष्ट्र आपल्याकडे वाकड्या नजरेने बघत नाही. पाकिस्तानचं मधी पुलवामाच्या निमित्तानं कंबरडं मोडलं, परत पाकिस्तानने काही चूक केलं नाही केलं. अरे देशाचं बोला ना, देशाचं काय होणार आहे, देशाचा तुमचा कार्यक्रम काय, त्याच्याबद्दल बोलायचं नाही. आणि घर फोडलं, ते चोरलं, ते झालं आणि त्यांनी निवडणूक आचारसंहितेचा भंग केला. निधी देतो म्हणजे काय निवडणूक आचारसंहितेचा भंग आहे काय?
तुम्ही काही बोललं की
प्रत्येकाला आपलं आपलं जे काही म्हणणं आहे तो मांडण्याचा लोकशाहीमध्ये अधिकार आहे. त्यांनी त्यांची खंत बोलून दाखवलेली असली तरी त्यांनी सांगितलंय की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना करण्याच्या करता महायुतीचे सर्वच्या सर्व उमेदवार कसे निवडून येतील, त्याच्यामध्ये धाराशिव लोकसभा मतदारसंघ हाही उमेदवार त्याच्यामध्ये आहे. त्यामुळं त्यांनी सांगताना ते सांगितलेलं आहे, ते एकनाथराव शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांशी बोलतील आणि त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर त्यामध्ये त्यांचा जे काही म्हणणं आहे ते ऐकून घेऊन योग्य तो मार्ग ते काढतील.
पवार साहेब असं म्हणताय.